शाळेतून तुम्ही जर घरी आलात आणि सगळा शाळेचा होमवर्क तुम्ही कंप्लीट केला तर मग तुम्हाला काय म्हणतात आजोबा? आज आमच्या बाळाने खूप जास्त अभ्यास केला हे म्हणतात का नाही? आणि जर शाळेतून तुम्ही घरी आलात आणि अभ्यास काहीच नाही केला तर मग आजी काय म्हणते? आज खूप कमी अभ्यास केला. अरे हेच आज आपल्याला आपल्या पहिलीच्या गणिताच्या पुस्तकात शिकायचं आहे. काय तर पेज नंबर 24 वर कमी आणि जास्त. आता तुम्ही इथं चित्र पहा, कमी आणि जास्त हे जे आपल्या धड्याचं नाव आहे ना, ह्या धड्याच्या नावामध्ये सुद्धा बघा बघा काय दिलंय. एक छोटीशी मुलगी आहे, दिसली? त्या मुलीच्या उजव्या हातामध्ये फक्त 2च फुगे आहेत आणि डाव्या हातामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 फुगे आहेत. म्हणजे इकडं आहे जास्त, म्हणजे जास्त म्हणजे हे जास्त शब्द, आणि इकडं आहेत कमी फुगे म्हणजे हे कमी शब्द. हेच आपल्या धड्याचं नाव आहे, कमी जास्त. <laughs> हे समजलं? बघा बरं काय दिलं आता इथं या दोन चित्रामध्ये. इथं बघा, हे इथं पहिला हे जे चित्र आहे ह्या चित्रात किती आहेत? 1 2 3 4 5. मग आता इथं सगळे मिळून हे किती बच्चे पार्टी आहेत? हे आहेत 5 जण. ह्या चौकटी चित्राखाली लिहावं लागेल 5. आणि इकडं किती आहेत तर 1 आणि 2. पण खाली थांबा थांबा, इथं काय लिहिलंय? जास्त मुलाखालील चौकट रंग. अरे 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 थांबा थांबा, आपल्याला ना संख्या लिहायची नाही, तर जे जास्त मुलं आहेत ते जास्त मुलं ज्या ठिकाणी आहेत ती चौकट आपल्याला रंगवायची आहे बाळांनो. मग आता या दोघांपैकी जास्त कुठं आहेत? इथं. म्हणून याच्या खाली ही काय आहे? ही चौकट. ही चौकट आपल्याला रंगवायची आहे. झालं. पुढचं पेज. अरे फारच सोपं होतं हे तर. <laughs> अरे अतिशय सोपं होतं. आता इथं सुद्धा तसं दिलंय. इथं कागदाच्या होड्या बनवल्यात आणि इथं पण कागदाच्या होड्या आहेत. इथं 1 2 3 होड्या आणि इथं 1 2 3 4 5 6 होड्या. म्हणजे कमी होड्या खालील चौकट रंगव. मग आता ह्याच्यापैकी कमी होड्या कोणाच्या आहेत? ह्या चित्राच्या. म्हणून ह्याच्या खालील हे चौकट कोणत्याही कलर खडून किंवा स्केच पेननं तुम्हाला रंगवायचं आहे. चला पुढचा भाग. इतका सोपा भाग आहे का रे? फारच सोपा. कशामुळे सोपा चाललाय? कारण या अगोदरचा गृहपाठ तुम्ही वेळोवेळी पूर्ण केलात म्हणून तुम्हाला हे सोपं चाललंय.
आता इथं बघा, 1, 2, 3, 4, 5, 6 पक्षी आकाशात उडायलेत आणि इथं 1, 2, 3 आहेत. मग प्रश्न काय आहे? जास्त पक्षांखालील चौकोन रंगव. मग आता इथं जास्त पक्षी असलेला कोणता आहे भाग? हा. ह्याच्या खाली काय? हे चौकट, ही चौकोन आयत, ह्याला तुम्हाला रंगवायचं आहे. अशा प्रकारे बालमित्रांनो आपण page no 24 वरील भाग शिकला, कमी जास्त. अतिशय सोपा असा हा भाग होता. मला तर न फार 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 आवडला आणि असं वाटू लागलं की अजून खूप सारे प्रश्न असावे आणि मला फटाफट चौकट रंगवता यावी. पण इथं 1, 2, 3च प्रश्न दिले होते आणि ते तर फार सोपे होते. परीक्षेत आले असे प्रश्न तर चुकताल का? व्हेरी गुड, thank you मुलांनो.